सुखी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण हो.
मला कॉम्बिनेशन आवडतं. खरंच सगळे
बस ना तू पण वहिनींना बोल. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नवरात्री सुरू आहे आणि आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज आहे रॉयल ब्लू कलर. ॲक्च्युली मला साडी नेसायची होती, पण काही कामानिमित्त मी थोडीशी बिझी होते, वेळ मिळाला नाही मला साडी नेसायला. आणि आम्ही सगळ्याजणी 6:30ला भेटणार आहे, इथं बघू शकता ऑलमोस्ट 6:30 वाजलेत, म्हणून पटकन असा हा ड्रेस होता तो मी घातलाय. बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असाल, पण वर्षभरानंतर हा ड्रेस म्हणजे काढलेला आहे. अशा निमित्तानं सगळे ड्रेस निघतात नाही का. आणि आत्ता आवरून छान छान एवढ्या लवकर म्हणाल तर एका मैत्रिणीच्या घरी मी चाललेले आहे. गरबा दांडियाच्या व्हिडिओची बरीच लोक वाट पाहतायत, तर ते फ्रायडे, सॅटर्डे, संडे असे कार्यक्रम आहेत. आता म्हणाल तर प्रॅक्टिस आणि रेग्युलर आम्ही सगळे एकत्र येऊन मस्त मजा मस्ती धमाल करत असतो. सो येस, भरपूर आमची स्ट्रीट शॉपिंग झालेली आहे. त्याच्यानंतर मैत्रिणीबरोबर रोज काही ना काही सुरूच आहे, त्यामुळे दिवस असा येतो असा चाललेला आहे. म्हणजे गणपती येऊन गेले, नवरात्र आलेली आहे आणि बघता बघता दिवाळी सुद्धा येईल. काल मैत्रिणी आम्ही गेलो होतो स्ट्रीट शॉपिंगला ना, खूप स्वस्तामध्ये अशी गुलाबाची फुलं मिळाली. ॲक्च्युली जेव्हा आम्ही विचारलं ना, ते म्हणाले होते 100 रुपयाला बंच असे. त्यामध्ये किती आहेत? 3 3 6 7 8 8 फुलांचा असा बंच आहे आणि 100 रुपये म्हणाले. मग आम्हाला तशी गरज नव्हती, कारण देवाची फुलं आहेत ती मी अर्धा किलो आणून ठेवलेली आहेत, रोज देवाला लागतात ती. पण जेव्हा आम्ही शॉपिंग करून निघायला लागलो ना, तेव्हा ते म्हणाले 50 रुपयाला देतो. त्यामुळे 50-50 रुपयाचे असे 2 बंच मी घेतले आणि फ्रेंडनं सुद्धा घेतलेले आहेत. छान दिसत आहेत ना, असं ठेवलं डायनिंग टेबलवर. <laughs> येस, चला पळते मी आता. <laughs> अजून एक जाता जाता काम करणार आहे, अजून एक जाता जाता काम करणार आहे. हा माझा घागरा जो मी सॅटरडे घालणार आहे, मी नंतर दाखवेनच तुम्हाला, येलो कलरचा आहे. सो तो मी इस्त्री करायला टाकणार आहे. तर आज टाकते, 2 दिवसात मग मिळेल. उद्या शॉप पण बंद असतं इस्त्रीचं. <laughs>
आणखीन एक गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते, महिलांमध्ये किती ताकद असते ना, किती स्टॅमिना असतो आणि किती भक्तिभावानं सगळ्या गोष्टी त्या करत असतात ना. प्रत्येक सणाला ही गोष्ट पाहायला मिळतेच, पण नवरात्रीमध्ये खास करून, कारण नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई असेल, क्लीनअप असेल, त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये पूजा वगैरे असेल, वेगवेगळ्या देवस्थानाला भेट देणं असेल, हे करूनसुद्धा 9 दिवस अगदी उपवाससुद्धा महिला करत असतात. बरीच लोकं करत असतात, पुरुषसुद्धा मी पाहिलेले आहेत. पण महिलांच्या बाबतीत मला असं सांगावंसं वाटतंय, म्हणजे भरभरून बोलावंसं वाटतं नेहमी. उपवास असतील आणि काही महिलांना ना उपवास जमत नाही, तर मनात अशी भक्तिभावना असते ना, त्या बसता उठता म्हणजे पहिला दिवस आणि शेवटच्या दिवशी का असे ना, त्या उपवास करतात अगदी मनापासून आणि ह्या सगळ्या गोष्टी करून थकून जातात, तरीसुद्धा त्यांच्यामध्ये उत्साह पाहायला मिळतो. कधीही त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे असा भाव नसतो की मी आज दिवसभर काम करून आणि उपवास करून थकले आहे बाबा.
आपलं घर सांभाळून, आपला जॉब असेल, बिझनेस असेल, ह्या गोष्टी सगळ्या सांभाळून, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं प्रॉपर करूनसुद्धा इतकी ताकद एकत्र आणतात आणि आपल्या आवडीच्या गोष्टीसुद्धा करतात ना, आहा, हे सगळ्यांना जमणं शक्य नाही हां, फक्त ते महिलांनाच. मी आता खूप ठिकाणी फिरत असते किंवा मी तुमच्याबरोबर काही व्हिडिओसुद्धा नवरात्री गरबा दांडियाचे किंवा वेगवेगळे शेअर केलेले आहेत. त्यामध्ये सगळ्या उत्साहाने येतात. बऱ्याच लोकांचे उपवास असतात, घरची कामं करून मुलांना सांभाळून त्या येत असतात आणि इतक्या गोष्टी करूनसुद्धा त्यांच्यामध्ये इतका स्टॅमिना असतो ना, आहा, त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर प्रसन्न वाटतं. म्हटलं आता महिलांबरोबर आपल्या सगळ्यांचं कौतुक करावं, आपणच आपलं कौतुक करायला हवं नाही का? <laughs>
छोटा छोटा आहे गाऊन.
मी मुद्दाम मुद्दाम
सुखी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण हो.
मला पण आवडली, मला कॉम्बिनेशन आवडलं.
बस ना तू पण वहिनींना बोल.
तर असं आहे हे फराळाचं ताट. खूप साऱ्या गोष्टी ताटामध्ये दिसतील. वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं त्या बनवल्या जातात आणि उपवासाला त्या त्या गोष्टी खाल्ल्या जातात. सो आमच्याकडे भेंडी खात नाहीत, पण त्यांच्या इकडं पद्धत आहे, खातात ते. तर ज्या त्या ठिकाणची पद्धत नाही का.
खूप झालं, जेवण पण मस्त होतं. चला आता पोटभर जेवलाय आणि आता आम्ही चाललोय प्रॅक्टिसला. काय खरं नाही, तू नाहीयेस.
मी बघायला येते.
हो ना, चल चल बघायला चल, तू आलीच नाहीस.
चला, उशीर झाला आम्हाला डान्सला. 7:30ला होता, 8 वाजले इथंच.
मला खूप आवडली ही रांगोळी. चला बाळांनो चला. अगं चप्पल तर घाला.
सगळं आहे, फक्त ब्लाऊज.
ए तू ये, आम्ही पुढे जातो.
आता आम्ही चाललेलो आहोत धनुची डान्स प्रॅक्टिसला आणि आज क्लब हाऊसमध्ये प्रॅक्टिस आम्ही करणार नाही आहोत. तर एका फ्रेंडच्या बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये कार पार्किंग वगैरे करतात ना, तिथं थोडंसं आम्ही प्रॅक्टिस करू, कारण हॉलमध्ये ना डेकोरेशनचं काम सुरू आहे. तर आमचं छान प्रॅक्टिस झालेला आहे. हा परफॉर्मन्स म्हणाल तर 2 तारखेला आहे आणि याच्यामध्ये आम्ही सगळ्याजणी ना रेड आणि व्हाईट कलरची साडी नेसणार आहोत. रेड कलरची बॉर्डर असते ना आणि व्हाईट प्लेन किंवा डिझाईनवाली साडी अशी असते तशी. आणि याच्यासाठी आम्ही नाकातलं किंवा गळ्यातलं वेल वगैरे असतात ना केसांमध्ये अडकवायचे, तर ते एका फ्रेंडनी घेऊन आलेले आहे. तर तेच आम्ही आता घेतोय, कारण नंतर सॅटर्डे संडे फ्रायडेला खूप बिझी असणार आहे. सो त्यावेळेला सुद्धा आमचा एक डान्स परफॉर्मन्स आहे, गरबा दांडी असल्यामुळं तो एक. तर असे 2 परफॉर्मन्स आहेत, या सॅटर्डेला एक आहे आणि 2 तारखेला एक आहे. तर त्याचीच तयारी आणि याच्यामध्येच आम्ही बिझी आहोत आणि त्यात माझ्या मुलांची एक्झामसुद्धा आहे.
तर त्यांचा अभ्यास घेऊन सगळी तयारी करून ह्या सगळ्या गोष्टी करता करता खूप असा वेळ निघून जातो आणि मला खरंच वेळ मिळत नाही व्हिडिओ पोस्ट करायला. पण जसा वेळ मिळेल तसं मी पोस्ट करेन. सॉरी त्याबद्दल उशिरा व्हिडिओ येत आहेत.
गणपती बाप्पा मोरया. तर हे मंदिर आधीपासून आहे, गणपती बाप्पा एकटे होते आणि आता खूप छान हे मंदिर बांधलेलं आहे. राम लक्ष्मण सीता हनुमान आहे आणि आपली विठू माऊली विठ्ठल रुक्मिणी. आणि इतकं प्रसन्न वाटतंय ना. आणि आमचं आत्ता प्रॅक्टिस होतं ना, पाठीमागच होतं आणि दर्शन घेतलंय, घरी चाललंय, मुलांना जेवायला देते आणि पुन्हा 9 ते 10 प्रॅक्टिसला यायचंय. छान ना, बघ ना, हे मस्त गेले. आपल्या टेरेसवर पण असं गझिबो आहे आणि आता पावसाचं वगैरे छान वाटतं आणि हा एरिया एकदम मस्त वाटतंय. इथं आम्ही असं बसत असतो, बेंच पण आहेत इथं, म्हणजे 2 लेअर आहे, हा एक आहे आणि हा आतला. तिथं मस्त सगळे आरतीला वगैरे उभे राहतात असे. आणि बाहेर पण संध्याकाळी बसायला, वॉक करायला खूपच सुंदर आहे हा एरिया.
मुलांना डिनर दिलेला आहे आणि आता मुलांची परीक्षा असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, थोडंसं लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे त्यांचा अभ्यास घेतला. 9 वाजलेले आहेत. मैत्रीण एक प्रॅक्टिसला आली नव्हती, त्यामुळे तिचं जे काही साहित्य होतं ना, तर ते मी घरी घेऊन आले. आता जाता जाता तिच्या घरी ड्रॉप करून जाते.
9 ते 10 आणखीन एक प्रॅक्टिस आहे. तर अशी धावपळ थोडी होती पण मजा येते खरं सांगू का. आणि कामं पण अगदी वेळेवर होत आहेत. घरी असलं ना तर काय होतं माहिती आहे का, कामं वेळेवर होत नाही, तर आळसपणा येतो, TV बघत बसते. पण असं बाहेर जायचं असेल ना, भरपूर काम होतात. चला, स्मिताचं घेऊन आले होते नोज रिंग आणि हे, तर ते द्यायचं आहे मला.
मैत्रीण तर घरी नाही आहे, तिला कॉल केला होता, ती बाहेर आहे, त्यामुळे तिचं हे धनुचे आहे ना इथंच कपाटामध्ये ठेवून जाते, नंतर ती घेईल.
ही माझी डान्स पार्टनर आहे आता. सो मस्त सगळे ब्लू आहेत. आशाकडे गेलं, प्रॅक्टिस केलं, मुलांना जेवायला दिलं आणि पुन्हा इथं आलेले आहे.
चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथेच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.